सरकारनं गेल्या 8-10 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम केलंय. एकीकडे आपल्याला वेगवेगळ्या भूलथापा द्यायच्या, 18% GST लावायचा आणि तुम्हाला परत शेतकरी सन्मान योजनेच्या नावाखाली तुमची फसवणूक करायची. आपल्या सगळ्यांच्या वतीने या सरकारला जाहीरपणानं आपल्या वतीने इशारा द्यायचा की लवकरात लवकर जर आपण शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव दिला नाही, दुधाला 40 रुपये भाव दिला नाही, तर खरं तर या सरकारच्या सगळ्या मंत्र्यांना देखील आपण सगळी मंडळी या ठिकाणी फिरून द्यायचं नाही, अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं आवाहन करतो. खरं तर ही सगळी मंडळी कशी आहेत, पूर्वी एक घोषणा होती, आता तीच घोषणा कशी झाली बघा, वारे सरकार तुम्हारी वाणी, वारे सरकार तुम्हारी वाणी, सस्ता दूध महंगा पाणी. म्हणजे आता आपण पाहिलं तर दुधाचे भाव आणि पाण्याचे भाव, पाण्याला फक्त छोटीशी प्रक्रिया करायला लागते, त्या प्रक्रियेच्या माध्यमातून 1 लिटर पाण्याला 20 रुपये सरकार देतं. किंबहुना बाजारपेठेमध्ये 1 लिटरला 20 रुपये, पाण्याचा 20 रुपये भाव. आणि आम्ही 18-18 तास आमची माय माऊली सरकार स्वतःच्या शेतामध्ये राबते. सकाळी पहाटे उठून त्याला खुराक देणं असेल, खाणं काढणं असेल, धार काढणं असेल, ते डेअरीपर्यंत पोहोचवणं असेल, या सगळ्याचा विचार करता प्रचंड मेहनतीनं धार काढली जाते आणि त्याला आपल्याला मिळत आहेत 27-28. आता मायबाप सरकारला आता खूप दया आली, कारण त्यांचा आता टांगा पलटी झालाय आणि तो टांगा पलटी झालाय तो सरळ करण्यासाठी आता वेगवेगळ्या भूलथापा आपल्याला दिल्या जातात, वेगवेगळी प्रलोभनं दाखवली जात आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला फसवलं जात आहे. पण शेतकरी भावांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, यांच्या या सरकारच्या गद्दार सरकारच्या प्रलोभनांना बळी पडू नका आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या दुधाला जोपर्यंत 40 रुपयाचा भाव मिळत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन थांबवायचं नाही. अतिशय जोरदार पद्धतीने या आंदोलनाला आपण सारेजण सामोरं जाऊया. पुन्हा एकदा सरकारला आमची जाहीरपणाने सूचना आहे, जाहीरपणाने आव्हान आहे, जर आमच्या दुधाला 40 रुपयाचा भाव मिळाला नाही तर निश्चितपणाने रस्ते अडवले जातील, मंत्र्यांना फिरणं बंद केलं जाईल, अशा प्रकारचं त्यांना या ठिकाणी इशारा देतो आणि पुन्हा एकदा उपस्थित सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी जाहीरपणाने आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.